नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेचा उद्या आपल्याला महाअंतिम भाग बघायला मिळणार आहे. तर उद्याच्या महाअंतिम भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळते, आता अधिपतींनी पण ओपनिंग केलेलं राहतं प्ले स्कूलचं. सगळेजण एकदम आनंदी राहता, गप्पा मारू लागत असतात. तेवढ्यात अक्षराची आई पण म्हणते अक्षराला, अक्षरा आता ती बातमी तू अधिपतींना सांगून टाक, जर का तू खूप वेळ केला ना अजून मी अधिपतींना आताच्या आता सांगून टाकेल, तू लगेच अधिपतींना ही बातमी दे बरं का मी अधिपतींना सांगू. तेवढ्यात अक्षरा म्हणते, हो हो आई, मी लगेच अधिपतींना सांगते, तू सांगू नको, मीच अधिपतींना सांगते. असं म्हणून अक्षरा अधिपतीला म्हणते, अधिपती तुम्ही बाबा होणार आहात आणि मी आई होणार आहे. हे ऐकून अधिपतीला ते एकदम धक्का लागतो. अधिपती बोलतो, काय हे काय बोललात मास्तरीनबाई तुम्ही, आम्हाला ऐकून आलं, परत बोला बरं तुम्ही. लगेच अक्षरा म्हणते, अधिपती हो हो तुम्ही बाबा होणार आहात. हे ऐकून अधिपतीला ते एकदम आनंद होतो. अधिपतीचा आनंद गगनात मावळत नसतो. अधिपती म्हणतो, तुम्ही मला जगातील सगळ्यात मोठं सरप्राईज दिलं मास्तरीनबाई, thank you. आता अधिपती लगेचच अक्षराच्या बाबांची माफी मागतो. अधिपती म्हणतो अक्षराच्या बाबांना, माफ करा, माझी चुकी झाली, मला आता कळलं तुमचं माझ्यावरती एवढी चिडचिड का होत होती, एवढा राग काय येत होता, आम्ही इतकं चुकीचं वागलो, आम्ही तुमच्याबरोबर खूप चुकीचं वागलो, मास्तरीनबाई बरोबर खूप चुकीचं वागलो, आम्हाला माफ करा. भले आईसाहेबांची जागा कोणी पण घेऊ शकत नाही, पण मास्तरीनबाईंची पण जागा कोणी घेऊ शकत नाही, ते ओळखण्यामध्ये आम्ही चुकलो, प्लीज आम्हाला माफ करा तुम्ही. तर अक्षरा पण म्हणते, बाबा तुम्ही माफ करून टाका अधिपतींना, माझा आनंद फक्त आणि फक्त अधिपती मध्येच आहे, मला त्या घरी परत जायचे, तुम्ही माफ करा अधिपतींना. आता अक्षराचे बाबा पण म्हणता, मी सगळा आता राग विसरून गेले, आता तुम्ही परत नव्याने तुमच्या संसाराला सुरुवात करा. आता अधिपती पण बोलतो, हो thank you बाबा, खरंच तुम्ही मला माफ केलं. आता अधिपतीला पण एकदम आनंद झालेला राहतो. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे दुर्गी पण भुवनेश्वरीशी बोलू लागत असते. दुर्गी म्हणते भुवनेश्वरीला, तू उद्घाटनाकरता का बरं गेली नाही बरं? तेवढ्यात भुवनेश्वरी म्हणते, मला सगळी लग्नाची तयारी करायची होती म्हणून मी काही पण एक उद्घाटनाकरता तिथे गेली नाही. आता भुवनेश्वरीला नंतर काय होतं कुणास ठाऊक, भुवनेश्वरी समोर एक जुनी भुवनेश्वरी येते. ती म्हणते, हे लग्न फक्त आणि फक्त अटीनुसार होतंय, याच्यामध्ये प्रेम कुठेच नाही, फक्त आणि फक्त एक अट आहे, अटनुसार हे लग्न होते, तुला ते लग्न करायची अजिबातच गरज नाहीये. आणि भुवनेश्वरीचं ते ऐकून ते एकदम मन पलटून जातं. भुवनेश्वरीला जुनी भुवनेश्वरी आठवते आणि आता भुवनेश्वरी पण एक मोठा निर्णय घेणार राहते. आता भुवनेश्वरी एक असा निर्णय घेते की तिला ते लग्न अजिबातच करायचं नाहीये. आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी भुवनेश्वरी सगळ्या घरच्यांना बोलवून घेते. आता अक्षरा पण घरी परत आलेली असते. आता लगेच भुवनेश्वरी पण म्हणते, मला हे लग्न अजिबातच करायचं नाही. हे ऐकून सगळ्यांना ते एकदम शॉक लागतो. सगळेजण बोलतात, हे लग्न करायचं नाही म्हणजे असं नेमकं का बोलली बरं तुला हे लग्न करायचं नाही? इतक्या दिवसापासून तू लग्नाचं थाट मांडलं होतं, तर आता माझ्याशी लग्न करायचं होतं असं चारुहास म्हणू लागत असता. त्यावेळेस भुवनेश्वरी पण बोलते, पण माझं मत आता पलटलंय, मला तुमच्याशी अजिबातच लग्न करायचं नाहीये. हे ऐकून अधिपतीला पण एकदम शॉक लागतो. अधिपती बोलतो, आई साहेब तुम्ही हे काय बोलताय बरं, लग्न करायचं नाही, तुम्हाला अचानकच काय झालं? त्यावेळेस भुवनेश्वरी पण म्हणते, मला मागचं सगळं काही आठवलंय, हे लग्नामध्ये प्रेम अजिबातच नाही, फक्त आणि फक्त एक सौदा आहे, ते म्हणजे सुनबाई घरी परत आल्या पाहिजे. आता सुनबाई पण घरी परत आल्या आहे आणि मला माझी चूक कळली आहे, मी खूप चुकीचं वागले, मला हे लग्न अजिबातच करायचं नाही. हे ऐकून चारुहास आणि अक्षराचा प्रचंड आनंद होतो. चारुहास आणि अक्षराचा आनंद काही गगनात मावत नसतो. आता चारुहास पुढे काय करते ते पाहणं फारच रंजक ठरणार आहे. वीस तारखेला म्हणजेच उद्या आपल्याला महाअंतिम भाग बघायला मिळणार आहे. आता ही मालिका संपते, तर तुम्हाला कोणत्या मालिकेची अपडेट बघायला आवडेल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेंचे डेली अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.